सर नमस्कार.
नमस्कार.
अ, लवकरच या ठिकाणी अ, आपल्यामार्फत एक अ, या ठिकाणी पतंग महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे, तर नक्की आपण काय माहिती सांगाल?
मी भगवान कुंडलिक शिंदे, अध्यक्ष, rotary club of Talegaon Dabhade city. अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्ही तळेगाव शहरामध्ये प्रथमच आंतरराष्ट्रीय दर्जाचा पतंग महोत्सव दोन हजार सव्वीस हा भरवत आहोत आणि या उत्सवाच्या निमित्तानं प्रेमाचं, स्नेहाचं आणि परंपरेचं प्रतीक असलेल्या आपल्या मकर संक्रांतीच्या सणाचं औचित्य साधून हा आम्ही भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी आयोजन केलं आहे. जवळजवळ तळेगाव शहरातील तीन ते चार हजार शालेय विद्यार्थी, मोठ्या संख्येने महिला भगिनी, सी आर पी एफचे जवान, नागरिक बंधू भगिनी यांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि हा उत्सव साजरा करत असताना या काळोखे स्पोर्ट्स ग्राउंडवर आम्ही त्याला खाऊ गल्लीचं आणि जत्रेचं स्वरूप देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे करत असताना आपले भारतीय सण आणि उत्सव आणि ज्या परंपरा आहेत त्या परंपरा जपण्याचं काम rotary club of Talegaon Dabhade city करत असताना विविध प्रोजेक्टबरोबर हाही प्रोजेक्ट हा तळेगावकरांच्या आणि मावळवासियांचा जिव्हाळ्याचा विषय ठरेल अशा प्रकारचं आयोजन माझे सर्व सहकारी, माझे सर्व रोटरी टीम या ठिकाणी करत आहे. आणि या उत्सवामध्ये सर्व नागरिक बंधू भगिनींनी, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने या उत्सवामध्ये सहभागी व्हावं. विविध प्रकारचे स्टॉल्स या ठिकाणी लागलेले आपल्याला दिसतील आणि या सर्व सुविधा या ठिकाणी विनामूल्य आहे. कोणत्याही प्रकारचं तिकीट किंवा इतर काही शुल्क या महोत्सवाला आकारलं जाणार नाही. तर तळेगावच नव्हे तर मावळातील जास्तीत जास्त नागरिक बंधू भगिनींनी या उत्सवाचा लाभ घ्यावा अशी मी rotary club of Talegaon Dabhade सिटीचा अध्यक्ष या नात्यानं आपणा सर्वांना विनंती करतो. आम्ही अतिशय सुंदर, देखणं, नेटकं आयोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सगळेजण या ठिकाणी आहोतच, आपणही सगळेजण या उत्सवाला या.
बरं सर, मला आणखी एक छोटासा प्रश्न आहे की या ठिकाणी यायचं असेल तर नक्की पत्ता काय सांगाल? काही नागरिक आता बाहेरचे सुद्धा आलेले आहेत आपल्याकडे, तर कसं यायचं असेल?
आता नुकताच ज्या तळेगाव नगरपालिका सभागृहाचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्याच्यासमोर जे नूतन क्रीडांगण केलेलं आहे, तिथून जो रस्ता आतमध्ये येतो तो सरळ पुढे आल्यानंतर शेवट विलासराव काळोखे यांची गोशाळा आणि व्यायामशाळा आहे आणि त्याच्या लगतच हे काळोखेवाडीचं भव्य दिव्य मैदान आहे आणि मला वाटतं नागरिकांना येणं सोपं जाईल.
बरं, याची वेळ साधारण किती ते किती असणार आहे?
साधारणपणे सकाळी नऊ सव्वा नऊ वाजता उद्घाटन होईल. महाराष्ट्र राज्याचे विधिमंडळ सदस्य आणि मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके, तळेगाव नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष माननीय संतोषजी दाभाडे पाटील आणि शैलजाताई आणि ऋतुजाताई काळोखे यांच्या शुभ हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन आम्ही आयोजित केलेलं आहे.
ओके सर, धन्यवाद.